आपण पहिला मंत्र ऐकणार आहोत. जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक स्तोत्राच्या आधी, उपनिषदांच्या आधी शांतीपाठ म्हणजे विश्व प्रार्थना म्हटली जाते. वेदांमध्ये काही सुप्रसिद्ध शांतीपाठ आहे. जसं भद्रे कर्णे विष्णू यामदेवा आहे, जसं सहनावतु सहनो भुनक्तु आहे, जसं ओम पूर्णमिदं पूर्णमदं पूर्णात पूर्णमादाय ती आहे. ह्या प्रत्येक शांतीपाठाला कोणत्या ना कोणत्या तरी उपनिषदाशी जोडलेलं आहे. तसं आता आपण हा जो शांतीपाठ आहे तो दृष्टव्य अवधूतोपनिषदामधला आहे. अवधूतोपनिषदापासून सगळीकडे तो आलाय. तो असा आहे की ओम सहनावतु सहनो भुनक्तु सहनो दीर्घ करवावहे इत्यादी त्याच्यामध्ये चार मंत्र आहेत. त्याच्याविषयी आपण नंतर कधीतरी ऐकू. शांतीपाठ हे स्वतंत्र विचार करण्यासारखं प्रकरण आहे. तर आपल्याकडे एवढा वेळ आहे. आता आपण पहिले मंत्राकडे जाऊया. कैवल्यउपनिषद मंत्र पहिला. अथा अश्वलायनो भगवंत परमेष्ठिमुपसेमेत्योवाच आदिहि भगवान ब्रह्मविद्या वरिष्ठां सदा सद्भिः सेव्यमाना निगूढां यथा चिरात् सर्व पापं विपोह्यं परात्परं पुरुषयाति विद्वान. आता हा पहिला मंत्र आहे. याची पार्श्वभूमिका अशी सांगितलेली आहे की महर्षी अश्वलायन जे आहे हे यज्ञकर्म आणि उपासना कर्म ह्याचे एक वरिष्ठ ज्ञाता होते. म्हणजे मग ते एकदमच अडाणी आहेत किंवा काही त्यांना समजत नाही अशातला भाग नाही. लक्षात घ्या, ते थेट ब्रह्माजींकडे जाऊ शकतात एवढा त्यांचा अधिकार आहे, नाही का? म्हणजे आपण एखादी टीव्ही सिरियल बघितली तर आपण बघतो की बाबा असे अनेक लोक आहेत आणि अनेक लोकांमधून क्वचित एखादा चार पाचच कॅरेक्टर आपण असं कुठल्याही पौराणिक मालिका जर बघितल्या तर तुम्ही निरखून बघा, त्यातले फार सिलेक्टेड लोकच ब्रह्माच्याकडे जातात. उदाहरणार्थ नारदजी आहे, एक दोन ऋषी आहे, पटकन असे देवापर्यंत पोहोचतात. म्हणजे हे किती रेअर आहे लक्षात घ्या. पण अश्वलायन त्यांच्यापैकी एक आहे की जे थेट ब्रह्मांकडे जाणार आहे, ब्रह्माजींना प्रश्न विचारणार आहे. ब्रह्मा हा सृजनाची शक्ती मानलेला आहे, लक्षात घ्या. निर्मितीची शक्ती म्हणजे ब्रह्म, म्हणजे क्रिएटर पॉवर जी आहे ती आहे ब्रह्मांकडे. क्रिएशन करणे, निर्माण करणे, निर्मितीसाठी प्रयोग करणे अशी ती एक अधिकारी व्यक्ती आहे, लक्षात घ्या. असे अनेक ब्रह्म आहेत. आपण जर वेदांचा अभ्यास केला ना, अनेक ब्रह्म आहेत.
मनू चौदा पंधरा प्रकारचे आहेत, त्याच्यापेक्षा जास्त असतील पण कमी नाही एवढे. मग हे काय आहे हे पद? तर जसं भारताचे पंतप्रधान हे पद आहे. आता मोदीजी पंतप्रधान आहे, याच्या आधी मनमोहन सिंग होते, त्याच्या आधी आणि कोणीतरी, त्याच्या आधी आणि कोणीतरी. तसं ते पद आहे, ब्रह्मा पद आहे. जी व्यक्ती अधिकारी आहे, ज्यांच्याकडे कर्तृत्वाची शक्ती आलेली आहे, ज्यांच्याकडे निर्माणाचे अधिकारी आहे, ज्यांना निर्माण, निर्मिती आणि निर्मितीसाठी लागणाऱ्या प्रयोगांचं ज्ञान आहे, त्यांना ब्रह्मा म्हटलं जायचं त्या काळी, लक्षात घ्या. असे अनेक ब्रह्मा होऊन गेलेले आहेत. स्वतः ब्रह्माच सांगतात, माझ्या आधीच्या ब्रह्म्याने हे असं सांगितलं होतं म्हणून मी आज तुला हे सांगतो, नाही का? आधी तू अमक्या अमक्या जन्मात असा होता म्हणून तू मग आज मला असा भेटला म्हणून तू आज मी तुला हे सांगत आहे. असं तुम्हाला गूढरम्य वाटतं हे ऐकायला, पण आज जरी आपण ऐकत असलो तरी हे सत्य आहे. आपल्याला एकच ब्रह्मा माहीत असतो, पण आपण त्या पुराण कथांमध्ये अडकून पडलेलो असतो. आपल्याला एकच माहिती आहे, एकच ब्रह्माजी असतात आणि ते सगळं करतात. असं नाही आहे, ते अधिकारी आहे. चार युगांच्या नंतर एक चौकडी होते, अशा चौदा चौकड्या झाल्यानंतर एक ब्रह्मा मृत्यू पावतो, दुसरा ब्रह्मा त्याची जागा घेतो, असं वेद सांगतात. ब्रह्मा हे काय आहे बाबा? ब्रह्मा हे पद आहे. जो कोणी निर्माण शक्ती, निर्मिती व्यवस्था आणि निर्माणासाठी लागणाऱ्या नीतिमूल्यांची, प्रयोगांची, ज्ञानाची जाण ठेवतो ती व्यक्तीच त्या पदाला पोहोचते. जसं आता आपण छोटं उदाहरण घेतलं पंतप्रधान पदाचं, किंवा सगळीकडे इलेक्शन लागतात, त्यातनं जी पार्टी सर्वात जास्त मत घेते त्या पार्टीच्या निवडून आलेल्यांपैकी ज्याला जास्त लोकांची पसंती आहे किंवा त्या पक्षाची जास्त पसंती आहे त्याला त्या पंतप्रधानावर बसवलं जातं खुर्चीवरती, नाही का? तसंच आहे ते. सर्व असे ज्ञानी एकत्र येतात, त्यांच्यामधला मोठा ज्ञानी जो आहे त्याला त्या पदावर बसवलं जातं सर्वानुमते. अशी ती एक सिस्टीम आहे. पण हे काही सामान्यरित्या आपल्याला कळत नाही. कथा, कीर्तन, पुराण याच्यामध्ये काहीतरी वेगळंच सांगितलं जातं, पण सत्य काहीतरी वेगळंच आहे. हे आता आपण सत्य हळूहळू जाणून घेणार आहोत. ह्या जे काही आपल्याला दिवस मिळतील किंवा जे काही आपण आता ऐकणार आहोत त्याच्यामध्ये. तर हे ब्रह्माजी आहेत, ह्या ब्रह्माजीकडे अश्वलायन मुनी गेलेले आहेत. तर ते कसे गेले? त्यांनी हातामध्ये समिधा नेलेले आहे. तर समिधा म्हणजे काय? तर यज्ञामध्ये अग्निमुख कायम ठेवण्यासाठी ज्या आहुती दिल्या जातात त्या सगळ्या वस्तू ते घेऊन गेलेले. आता समजा तुम्ही माझ्याकडे आला, समजा इकडे आला, तर येताना तुम्ही काय विचार करता की हा बाबा आता गुरुदेवाच्या आश्रमात आहे, आपल्याला दोन दिवस राहायचं. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काय आणता? दोन दिवसाचे कपडे आणता, सगळ्यात महत्वाचं. थंडी असेल तर स्वेटर आणता, पावसाळा असेल तर छत्री आणता, काहीतरी प्रोव्हिजन येतं की नाही. तसं ब्रह्माजींकडे जेव्हा अश्वलायन ऋषी गेले तेव्हा ते हातामध्ये समिधा घेऊन गेले. याचा अर्थ यज्ञविधीवरती त्यांचं असलेलं प्रभुत्व की ते केव्हाही यज्ञासाठी उपासनेसाठी तयार असतात याचं ते चिन्ह आहे. कळलं का? ब्रह्माजी तर यज्ञाला बसलेले नाही आहेत, ते तर प्रश्नोत्तर करणार आहेत, ते तर ज्ञान देणार आहेत. मग हा समिधा का घेऊन गेला बाबा, नाही का? आता आपण जनरल समिधा कसे वापरतो बाबा? ठराविक लाकडं आणतो, ठराविक वृक्षाचा वाळलेला लाकडं आणतो, त्यानंतर तूप आणतो, हवी द्रव्य आणतो, नाही का, हवन सामुग्री आणतो, वेगवेगळ्या प्रकारच्या सात आठ प्रकारच्या धान्याची पत्री आणतो, हे सगळं आणतो आपण हवन करण्यासाठी. तीळ आणतो, जव आणतो, कापूर आणतो, धूप आणतो, नाही का, सुगंधी अत्तर आणतो, पासून ते शुद्ध देशी तुपापर्यंत सगळं आणतो आपण. कशासाठी? यज्ञाची सामग्री म्हणून. तसं ते सगळं घेऊन गेलेले आहे. आणि ब्रह्माजी तर काही यज्ञ करत नाही. मग त्याचा अर्थ असा आहे, त्या प्रतीकाचा अर्थ, की ते कायम उपासना मार्गावर दृढ आहे, ते स्वतःच्या उपासनेचं सामान स्वतःच घेऊन जात असतात, असा त्याचा साधा अर्थ, नाही का? मग हे घेऊन आले. घेऊन गेल्यानंतर ब्रह्माजींना पाहिलं, त्यांनी नमस्कार केला. ते आनंदी मनाने त्यांनी ब्रह्माजींना पाहिलं, ब्रह्माजींनी सुद्धा त्यांना आनंदी मनाने पाहिलं. आणि ब्रह्माजी पाहत असताना त्यांच्या मनात शंका आली, ती त्यांनी सांगायला सुरुवात केली. ते काय म्हणाले इथे त्यांनी सांगितलंय, आधीही भगवान ब्रह्मविद्या वरिष्ठां सदा तद्वी. फार सुंदर शब्द आहे हा. ते काय म्हणतात? हे ईश्वरा, हे भगवंता, तुम्ही मला सदैव संतांनी ज्यांना शरण गेलेले आहे, संत ज्यांच्या उपदेशाचं अनुसरण करतात आणि अत्यंत गोपनीय आणि अत्यंत वशिष्ठ, विशिष्ट आणि वरिष्ठ. वशिष्ठ म्हणजे सकल कल्याणकारी, वरिष्ठ म्हणजे उच्चतम आणि विशिष्ट म्हणजे ठराविक लोकांना दिली पाहिजे. समजलं का तुम्हाला? कोणालाही देऊन की फायदा नाही त्याचा. एखाद्या माणसाला जर तुम्ही ब्रह्मज्ञान सांगायला गेलात आणि त्याची जर क्षमता नसेल ते ज्ञान घेण्याची, त्याची साधना नसेल ते ज्ञान घेण्याची, त्याची पात्रता नसेल ते ज्ञान घेण्याची, तर त्याच्यामध्ये काय होईल? एक तर तुम्ही जे सांगताय ते त्याला पटणार नाही, पहिली सुरुवात इथून होते. दुसरी गोष्ट, तुम्ही जे सांगता त्यात तो स्वतःचे तर्क काढत राहील, हे असं नाही मग असं व्हायला पाहिजे होतं, मग असं कसं म्हणता, मग मी तर असं ऐकलं होतं, मग मी तर तसं वाचलं होतं, आणि ते चर्चा भरकटली जाईल. म्हणजे जे द्यायचं आहे किंवा जे स्वीकारायचं आहे ते राहील बाजूलाच आणि भलत्याच गोष्टी घडून जातील तिथे. म्हणून त्यांनी सांगितले की योग्य अधिकारी व्यक्तींना परमगुह्य ज्ञानाचा उपदेश करणाऱ्यांमध्ये श्रेष्ठ असलेले तुम्ही ब्रह्माजी आहे, म्हणून मी तुमच्याकडे आलो आहे आणि मला ब्रह्मासंबंधात म्हणजे ज्ञानासंबंध आता इथे शब्द बघा कसा आहे, ब्रह्माकडे गेले, ब्रह्माजींकडे गेले आणि ब्रह्माजींना सांगतायत की मला ब्रह्मा संबंधात. मग हे ब्रह्म कुठलं? ब्रह्मा संबंधात असलेल्या शंका जाणून घ्यायच्या. तर सामान्य माणूस वाचताना काय म्हणेल, ब्रह्माकडेच गेले, ब्रह्मालाच म्हणतो ब्रह्मासंबंधी शंका. इथे ब्रह्म या शब्दाचा अर्थ होतो की अंतिम ज्ञान. लक्षात घ्या, जसं आपण एखाद्याला सांगतो किंवा मी सांगतो किंवा मी ध्यानस्थ होतो आणि मी तपस्या केली आणि मला ब्रह्मज्ञानाची प्राप्ती झाली, म्हणजे काय? मग अचानक काहीतरी माझ्या डोक्यात अचानक काहीतरी स्टार लागले का, किंवा मला एकदम दोन हाताच्या जागी चार हात फुटले का? नाही. ब्रह्म अंतिम ज्ञान, अंतिम ज्ञान, हे अंतिम ज्ञान जे आहे त्याला ब्रह्म असं म्हटलं जातं. ब्रह्म शब्दाच्या अनेक अर्थांपैकी हा एक शब्द आहे, अंतिम ज्ञान, ब्रह्म. ते ब्रह्माजींकडे गेले आणि ब्रह्माजींना सांगितलं त्यांनी की आपण एवढे अधिकारी आहात की परमगोपनीय, परमश्रेष्ठ आणि विशिष्ट आणि वरिष्ठ लोकांमध्ये होणाऱ्या चर्चेला सुद्धा आपण अंतिम ज्ञानापर्यंत पोचता, म्हणून मी आपल्याकडे अंतिम ज्ञान घेण्यासाठी आलेलो आहे, म्हणजे ब्रह्मज्ञानासाठी आलेलो आहे. तर कृपा करून माझ्या प्रश्नांचा आपण निरसन करा. साध्या भाषेत, respected sir, I have some questions, kindly give me your guidance. साध्या भाषेत, आत्ताच्या एकविसाव्या शतकाच्या, की बुवा मी आता गोंधळलेलो आहे, मी अनेक प्रकारच्या कर्ममार्गामध्ये उलझनमध्ये अडकलेलो आहे, अनेक प्रकारच्या कर्ममार्गात, म्हणून तर ते यज्ञाचं सामानच घेऊन गेले ना, ह्याने काय तर प्राप्त होईना झालं आता मला. हे वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ केले, वेगवेगळ्या प्रकारच्या तपस्या केल्या, वेगवेगळ्या प्रकारची तीर्थाटनं केली, वेगवेगळ्या प्रकारची कर्मकांड केली, नाही का? पण अजून ते अंतिम ज्ञान मला मिळत नाहीये. मग आता तुम्हीच मला सांगा, कारण हे ब्रह्मज्ञान हे देण्यासाठी तुम्ही सामर्थ्यवान आहात. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही किती अधिकारी असलात, तुम्ही आपल्या गुरूंपर्यंत केव्हाही जरी पोहोचू शकलात तरी जोपर्यंत अशी लिनियन्सी येत नाही तोपर्यंत तुम्हाला काही प्राप्त होत नाही. सगळ्यात मोठं शिकण्यासारखी गोष्ट आहे. ह्या पहिला मंत्र हा वरवर दिसायला असा वाटतोय साधा सरळ की बाबा ते हातात समिधा घेऊन गेले आणि त्यांनी ब्रह्माची स्तुती केली आणि ब्रह्माकडे ज्ञान मागितलं, एवढा त्याचं भाषांतर करायला गेलं तर तेवढाच अर्थ सापडेल. पण भाषांतराच्या पलीकडचा अर्थ आपल्याला समजून घ्यायचा आहे, म्हणून तर आपण ऐकतोय ना. त्याचा अर्थ काय होतो की तुम्ही कितीही विद्वान असलात, तुम्ही कोठेही कधीही प्रवेश करण्याचे अधिकारी जरी असला तरी सुद्धा जेव्हा तुम्हाला ज्ञान ग्रहण करायचं आहे तेव्हा तुम्ही अत्यंत लिनियन्सी, नम्रता, साधुभाव, सरलता आणि प्रामाणिकता ह्या गुणाशिवाय काही मिळणार नाही बुवा तुम्हाला. तिथे जाऊन पण तुम्ही जर स्वतःच्या हुशाऱ्या ठोकल्यात, सद्गुरूंकडे जाऊन पण तुम्ही तुमच्या हुशाऱ्या ठोकल्यात तर त्यांचं काही नुकसान होणार नाही. ते म्हणते ठीक आहे, तुझी मान्यता खरी, त्याप्रमाणे वाटचाल कर, बघू काय घडतंय. पहिल्यांदा त्यांना नम्र झालं पाहिजे, प्रामाणिक राहिलं पाहिजे, आपल्या हृदयाची आणि वाणीची एकच भावना असली पाहिजे. कधी कधी गुरूंकडे जातो आपण, आपल्या ओठांनी आपण वेगळंच बोलतो, मनामध्ये काहीतरी वेगळंच असतं, तरी पण आपली चूक होते, आपल्याला ते आशीर्वाद, ती कृपा, ते ज्ञान मिळत नाही. त्याचं कारण आहे, ब्रह्माजींकडे गेलेले आहेत महर्षी अश्वलायन, कसं जावं ज्ञान घ्यायला आणि गुरुशी कसा संवाद करावा याचे एक उत्तम उत्तम उदाहरण आहे. आत्ताच्या काळामध्ये एखाद्या गुरुकडे एखादा उच्चपदस्थ अधिकारी जातो, एखाद्या कंपनीतला, एखाद्या कॉर्पोरेटर सेक्टरमधला, किंवा एखादा काहीतरी कर्तृत्ववान कमावता माणूस, एखादा सरकारी उच्चपदस्थ अधिकारी, अगदी I S, I P S, doctor, वकील, इंजिनियर, नाही का, उच्च शिक्षित आपल्यासारखा जातो गुरुकडे. आणि मग हे नवीन काय सांगणार, मग तू आलासच का बाबा, त्यांनी काय तुला ईमेल वगैरे काही केला होता का, काही फॅक्स केला होता का, काही तार केली होती का तुझ्यामुळे मला करमत नाही लवकर ये म्हणून, असं काहीच नाही आहे. गुरूंकडे का जातो माणूस, तर त्याच्या जीवनामध्ये जे काही चाललेलं आहे त्याच्या मुळाशी काय आहे हे त्याला समजायचंच बंद झालेलं असतं, तेव्हा तो गुरूंकडे जातो. लक्षात घ्या. मग तिथे गेल्यावरती प्रामाणिकता राहिली पाहिजे ना, की मला काहीच कळत नाही, आता काय ते बघा बुवा तुमचं, तुम्ही तुम्हीच काय ते सांगा. तिथे जाऊन पण आपलं if but where Y असं चालू असतं सगळं. तिथे जाऊन पण गुरूंकडे गेल्यानंतर पण आपलं चालू असतं if and but. हे पहिलं सूत्र लक्षात ठेवा, वेद काळातलं सूत्र आहे, आत्ता सुद्धा लागू पडतं. म्हणून गुरूंकडे कसं जावं ह्याचं उत्तम उदाहरण आहे. ते स्वतः यज्ञ कर्मातले वरिष्ठ ज्ञानी आहेत, कळलं का? पण ते स्वतःचं सामान स्वतः घेऊन गेलेले आहेत, म्हणजे प्रत्येक कर्माला ते तत्पर आहेत, सामानामुळे काम थांबायला नको म्हणून ते सगळं सामान स्वतःच्या सोबत घेऊन फिरतात. जसं तुम्ही इथे येताना तुम्ही दोन दिवसाची तयारी करता की नाही, मला काय काय लागणार आहे, टॉवेल टोपी पासून सगळं घेऊन येतात नाही का. थंडी असेल तर स्वेटर आणता, पावसाळा असेल तर छत्री आणता, का आणता, तुम्ही तयारी करून येता, आपलं काही घोटाळायला नको. तसं तो मनुष्य महर्षी अश्वलायन चोवीस तास कर्मक्रियेला तत्पर असलेल्या साधनांसहित युक्त होते ते. म्हणजे ते ज्ञानी होते, ते कर्मकांड परायण होते, त्यांना सर्व विधीचं ज्ञान होतं, तरी सुद्धा अंतिम ज्ञान नव्हतं. मग ते ब्रह्माजींना प्रश्न करतात की आपण श्रेष्ठ आहात आणि हे ज्ञान करून देण्यासाठी समर्थ आहात, तर कृपा करून मला हे ब्रह्मज्ञान म्हणजे अंतिम ज्ञान काय आहे, ज्यामुळे मन, बुद्धी, अहंकार, देहाभिमान, देहासक्ती इत्यादींचा लोप होतो आणि मन एका स्थिरतेला, आत्मानंदामध्ये, घन शांतीला प्राप्त होतं. साधा सरळ प्रश्न आहे. आज आपण एवढाच मंत्र ऐकायचा. उद्या मंत्र क्रमांक दोन ते मंत्र क्रमांक पाच हे उद्या सकाळी आपण ऐकायचे. आपल्या सर्वांना आजचा पहिला कैवल्यउपनिषद म्हणजे काय, त्याची भूमिका काय, त्याचा गूढ अर्थ काय, त्यातला पहिला मंत्र आपण सर्वांनी ऐकला. हे वेदमंत्र आहे, परमगुह्य, परमगोपनीय आणि परम ज्ञानवान आहे. याचा अर्थ आपण आपल्या पद्धतीनं ऐकणार आहोत, समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज पहिलं पाऊल, आज एवढंच. गुरु.